मित्रांनो, आज आपण अ, श्रीनाथ केसरी मैदान जे की फॉर्च्युनरचं मित्रांनो मैदान पार पडणार आहे आणि त्या मैदानात आपण आज आलो आहोत. आज आपल्याला हिंद केसरी चित्र्या म्हणजेच आपला आपशिंगेकरांचा चित्र्या त्याच्यासारखाच एक नंदी भेटला. कुतूहलानं वाटलं विचारावं, तर अ, दादांची आपण मुलाखत घेणार आहोत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, काय नाव आपलं?
फिरोज शेख.
अ, कुठून आलाय आपण?
मी संभाजीनगर.
संभाजीनगरवरून. तर अ, आपल्यापाशी जो नंदी आहे आत्ता तो, त्याचं नाव काय पहिल्यांदा सांगा.
छोटा चित्र्या.
छोटा चित्र्या. आता हा नंदी सेम जो आपशिंगेकरांचे चित्रे आहे त्यांच्यासारखा दिसतोय, मग त्या त्यांचाच आहे तो.
त्यांचा त्यांचाच येतो.
म्हणजे अं, मोठा चित्र तो आणि छोटा चित्र हा.
येऊ
अं, काय नातं आहे दोघांचं?
बापले कस.
बाप बेटा. कारण सेम लांबून तर मित्रांनो बघू शकता सेम शरीरयष्टी पण मित्रांनो अं, मोठ्या चित्रासारखी दिसली. अं, लांबून दिसला आम्हाला पण वाटलं की मोठा चित्र आलाय मैदानात, पण अं, त्याचाच मुलगा मित्रांनो बघू शकता आपण सेम त्याच्यासारखाच दिसतोय. काय याची खासियत, काय सांगाल याची?
खासियत काय जे तशी तशीच येते खासियत.
हम्म. बरं, पळ कसा आहे काय?
चांगला आहे पळ.
मग आता हा पण नंदी त्यांच्या नावाने पळणार का आपलं नाही?
त्यांच्याच नावाने.
त्यांच्या नावानेच आहे.
त्यांचं त्यांचंच आहे, त्यांच्याच नावाने पळणार.
बरं, आणि इकडे कधी पळालाय का मग?
नाही, आत्ता नाही, पहिलाच मैदान इकडं.
पहिल्यांदा पहिलंच मैदान आहे तीन फेऱ्याचं. अं, आणि काय वैशिष्ट्य काय याची, वैशिष्ट्य खासियत काय आहे याची?
खासियत काय, तो चित्र्यासारखीच येतो.
चित्रासारखीच आहेत.
हां, पुढं वाढतो तो.
बर, आता खिलारमधला दिसतोय प्रॉपर. जास्त करून संभाजीनगरमधले नंदी म्हैसूरमधले आहेत, पण तुम्हाला खिलाराचाच नाद आहे का?
हे हे चित्र्या पहिला चित्र्या बी ना महेश तोडकर आहे ना, त्यांच्या तिथला होता.
हां, बर बर.
ह्यो बी त्यांच्या दावणीतला आहे.
अं, मित्रांनो बघू शकता हा किती दाते आहे काय?
दोन दात.
म्हणजे दुसरा आहे.
दुसरा
मग आता आदतमध्ये पळणार का दुसऱ्यामध्ये? कसं दुसऱ्यामध्ये पळणार आहे.
दुसऱ्यामध्ये.
कसं काय नियोजन आहे याचं?
नियोजन आता दादालाच माहिती,
बर, म्हणजे चांगलं नियोजन केलं असेल, नाहीतर बाप बेटा पण पळताना प बघू शकतो आम्ही.
ते आम्हाला काहीच माहीत नाही, फक्त आणायचे तर आम्ही आणले.
बर, नक्कीच मित्रांनो बघू शकता अं, चित्र्या मित्रांनो, छोटा चित्र्या आहे मित्रांनो हा सेम अगदी अं, मोठा चित्रासारखा दिसतोय. अं, घरचंच वासरू आहे का म्हणजे?
म्हणजे ते त्यांचं घरचाच वासरू होता तो पहिले चित्र्यावाले.
बरं, मग सांभाळायला तुमच्याकडे असतात त्यांचे नंदी सगळे?
हां, यांच्या नंदी माझ्याकडे.
ट्रेनिंगला वगैरे ज्यावेळी तिकडे येतात त्या चित्र्या मोठा आता मध्ये आला तर तुमच्याकडे झाला आणि त्यानंतर आल्यानंतर पण कमबॅक चांगला केला.
हां, हो हो.
कसं काय म्हणजे तुम्ही अं, एवढा सराव कसा काय तिकडे घेताय काय?
नाही, पळतोच तू इकडे.
पळतोच. आता फॉर्च्युनरचं मैदान पण आहे, कसं पाहताय काय?
हो, आता ते बघू आता काय.
बर, अं, दुसऱ्यामध्ये पळणार आहे ना?
आता ते मला नाही सांगता येणार, मोठा चित्र्या दुसऱ्यामध्ये पळतो का आदातमध्ये पळतो का बाप लेकं पळते ते आपल्याला.
हा आत्ता दुसरा. बर, नक्कीच मित्रांनो बघू शकता अं, खासदार केसरी म्हणजे याने आता ह्याचं काय काय वैशिष्ट्य तुम्ही सांग, म्हणजे निकाल वगैरे कुठले कुठले घेतले?
निकाल म्हणजे आता इकडे तीन फेऱ्यामध्ये नाही टाकलं होतं, म्हणजे एक दोन तीन फेरी करेल तिथे, इकडे नाही आलेले.
बर बर,
आता इकडचा पहिला मै मैदान आहे.
पहिलंच मैदान आहे इकडचं. अं, तिकडं सेकंद शर्यतीत पळालाय म्हणजे तो
सेकंदाचे बी आणि तीन फेऱ्याचेच मैदान,
तीन फराच्या मैदानात पळालाय. अं, मित्रांनो बर, अं, नक्कीच अ, जी जोडी पळेल ती खूप चांगली पळेल ही तुम्हाला शुभेच्छा आहे.
आणि तो घाटामध्ये पळेल.
नक्कीच अ, तुम्हाला गुलाल मिळेल ही तुम्हाला शुभेच्छा. धन्यवाद.